Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
parbhani घटनेच्या निषेधार्थ umerkhed येथे रास्ता रोको निषेध रॅली. तब्बल दोन तास वाहतूक ठप्प. आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी. parbhani येथे संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेच्या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ umerkhed येथे शेकडो आंबेडकरी अनुयायांकडून umerkhed येथील माहेश्वरी चौकात तब्बल दोन तास रास्ता रोको करीत जोरदार घोषणाबाजी केली. parbhani येथे दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची समाजकंटकाने विटंबना केली होती. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात घटनेच्या निषेधार्थ आंदोलने करण्यात आली. त्याच घटनेचे पडसाद तेरा डिसेंबर रोजी umerkhed येथे उमटले. umerkhed तालुक्यातील विविध आंबेडकरी पक्ष संघटनांकडून निषेध मोर्चा काढीत माहेश्वरी चौकात दुपारी अंदाजे बारा वाजता तब्बल दोन तास ठिय्या मांडून रास्ता रोको केला. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. त्यामुळे तब्बल दोन तास वाहतूक खोळंबली होती. दरम्यान आक्रमक आंदोलकांनी माहेश्वरी चौकात संविधानाचा विजय असो, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशी जोरदार घोषणाबाजी करीत चौक दणाणून सोडले. त्यानंतर माहेश्वरी चौकातून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढीत उपविभागीय अधिकारी umerkhed यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना महिलांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदनात parbhani येथील सुरू असलेले कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्यात यावे, निर्दोष भीम अनुयायांची तत्काळ सुटका करण्यात यावी, आंदोलकांवर कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल करू नये, विटंबना करणाऱ्या इसमावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा मागण्या नमूद करण्यात आल्या. यावेळी भीम टायगर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष श्यामदादा धुळे, आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष जॉन्टी विनकरे, भीम टायगर सेनेचे शहराध्यक्ष सिद्धार्थ दिवेकर, आझाद समाज पार्टीचे शहराध्यक्ष प्रफुल्ल दिवेकर, रिपब्लिक रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील चिंचोलकर, आझाद समाज पार्टीचे तालुकाध्यक्ष देवानंद पाईकराव, वंचित बहुजन आघाडीचे ता तालुकाध्यक्ष संबोधी गायकवाड, जिजाऊ ब्रिगेडच्या सरोज देशमुख, भारत मुक्ती मोर्चाचे विद्वान केवटे, काँग्रेसचे वीरेंद्र खंदारे, रिपब्लिकन सेनेचे शहराध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, भीम टायगर सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष करण भरणे, प्रहारचे राहुल मोहितवार, शाहरुख पठाण, मिलिंद धुळे, लक्ष्मण धुळे, अतुल धुळे, आत्माराम हापसे, डी के दामोदर, आत्तादीप धुळे, उषाताई इंगोले, कांचनताई दिवेकर, स्वातीताई दिवेकर, उज्ज्वला धबाले, पंचफुला पाईकराव, मीराबाई दिवेकर, भारतीबाई दिवेकर, मधुबाला दिवेकर यासह umerkhed तालुक्यातील शेकडो आंबेडकरी अनुयायांनी उपस्थित होते. यावेळी umerkhed पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ, पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग शिंदे यांनी तगडा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.